नमस्कार मित्रांनो, विशाळगडावरील आक्रमण एकनाथ शिंदेंच्या सरकारने आणि खास करून गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अधिकारात येणाऱ्या पोलिसांनी पाडलं. याच्या बऱ्याच पुरोगाम्यांना मिरच्या झोंबलेल्या आहेत. त्यातले काही जण तर टाहो फोडू लागलेले आहेत की उद्धव साहेब कुठे आहात, तुम्ही या विशाळगडावर या आणि ज्या मुसलमानांची घरं किंवा दुकानं पाडलेली आहेत त्यांची तुम्ही भेट घ्या. याच लोकांनी तुम्हाला लोकसभेच्या निवडणुकांमध्ये 9 जागा मिळवून देण्यात मोलाची भूमिका बजावली होती. तुम्ही त्यांना भेटा, त्यांचं दुःख हलकं करा. अशा प्रकारच्या ट्विटचा पाऊस पडू लागलेला आहे. ठीक आहे, विचारवंत, पुरोगामी, पत्रकार, मानवाधिकारवादी हे सगळे बोलले तर ठीक आहे, पण छत्रपती शाहू महाराजही या सगळ्यांच्या दुःखात, म्हणजे छत्रपतींचे वंशज असणारे किंवा म्हणवणारे शाहू महाराज छत्रपती शिवाजी महाराजांच्या विशाळगडावर ज्यांनी अतिक्रमण केलं होतं आणि जिथे या सगळ्या गोष्टी चालू होत्या, जिथे पशुबळी दिले जात होते, तो सगळा कचरा घाण तिथेच टाकलं जात होतं, त्यांच्या बाजूनी ते बोलणार आणि त्यांचे चिरंजीव छत्रपती संभाजी हे अतिक्रमण काढावं म्हणून आंदोलन करणार आणि ते शिवभक्तांच्या बाजूने या आंदोलनात उतरणार. म्हणजे एकाच घरात दोन वेगवेगळ्या पार्टी असल्यासारखं जे चित्र दिसतंय त्यातनं अनेक प्रश्न लोकांच्या मनात आहेत, त्याच्याबद्दल भूमिका घेणं, त्याच्याबद्दल भूमिका मांडणं आवश्यक आहे म्हणून हा व्हिडिओ करत आहे. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचे किल्ले हे केवळ महाराष्ट्रासाठी नाही तर संपूर्ण देशासाठी आणि संपूर्ण जगासाठी वारसा स्थळं आहेत. कारण छत्रपती शिवाजी महाराजांनी जो लढा दिला होता त्याची जागतिक पातळीवर दखल घेतली गेली आहे आणि आणखीन घेतली जाणं अपेक्षित आहे. कारण हा लढा जर त्यांनी दिला नसता, त्यांनी आणि इतरांनी, म्हणजे फक्त छत्रपती शिवाजी महाराजांनीच नाही दिला, देशातल्या अनेक कानाकोपऱ्यांमध्ये त्या त्या ठिकाणी, कुठे आसाममध्ये, पंजाबमध्ये, राजस्थानमध्ये हा लढा भारतीयांनी दिला नसता तर आज भारत देश जगातला सगळ्यात मोठा इस्लामिक देश झाला असता. भारतीय लोक लढले आणि लढणाऱ्या लोकांचं नेतृत्व छत्रपती शिवाजी महाराजांनी केलं म्हणून आज जगातला सगळ्यात मोठा लोकशाही देश ही आपली ओळख कायम आहे. नाहीतर ना हा हिंदू देश राहिला असता ना हा लोकशाही देश राहिला असता, ही वस्तुस्थिती. दुसरा मुद्दा आहे की हे जे सगळे गडकोट आहेत, किल्ले आहेत, हे सगळे सह्याद्रीच्या डोंगर रांगात आहेत. अनेक गड किल्ले पर्यावरणाच्या दृष्टीने संवेदनशील क्षेत्रात आहेत आणि त्यामुळे ज्या गडकिल्ल्यांना ऐतिहासिक वारसा आहे, ज्यांना पराक्रमाचा इतिहास आहे, शौर्याचा इतिहास आहे आणि ज्यांना पर्यावरणाच्या दृष्टीने जो भाग संवेदनशील आहे तिथे कोणत्याही प्रकारची अतिक्रमणं येताच कामा नव्हती. ठीक आहे, किल्ल्यावर जाणाऱ्या भाविकांसाठी, पर्यटकांसाठी किल्ल्याच्या पायथ्याशी कोणीतरी ताक विकलं, कोणतरी काहीतरी भेळपुरी किंवा असं हे केलं, अर्थात या सगळ्या गोष्टीचीही महाराष्ट्र पर्यटन विभागाने सोय लावायला हवी होती की समजा अशा प्रकारची दुकानं, हॉटेलं सुरू करायची तर त्याला नियमांची चौकट आखणं आणि त्यांनी प्रदूषण होत नाही ना, त्यांनी पर्यावरणाचं नुकसान होत नाही ना. पण गेल्या अनेक दशकात जो गलथान कारभार करायची महाराष्ट्राला सवय लागली या बाबतीत, कारण स्वाभिमान नसल्यामुळे या सगळ्या गोष्टींकडे दुर्लक्ष करण्यात आलं होतं आणि पर्यटन म्हटलं की लवासा हे आपल्याला आठवत होतं. तर त्यामुळे हा पर्यावरणाचा मुद्दा आहे की अशा प्रकारच्या गोष्टी जर पर्यावरणाच्या नियमांचं पालन करून न करता केल्या जात असतील तर त्याच्याकडे मानवीय दृष्ट्या बघताच कामा नये. पण ही वस्तुस्थिती आहे. केवळ विशाळगडच नाही, छत्रपतींच्या अनेक गडकिल्ल्यांवर अशा प्रकारचं अतिक्रमण झालेलं आहे. अतिक्रमण करणाऱ्यांमध्ये मुस्लिम धर्मियांचं प्रमाण मोठं आहे. हे जे गडकिल्ले आहेत त्यांच्यावर छत्रपती शिवाजी महाराजांच्या पूर्वी त्यातले अनेक गडकिल्ले हे वेगवेगळ्या शाहींच्या ताब्यात होते आणि छत्रपती शिवाजी महाराजांनंतरही अनेक किल्ले कधी मुघलांच्या किंवा कधी अन्य लोकांच्या ताब्यात होते आणि या काळात त्यांनी तिथे समजा दर्गे उभारले असतील, मशिदी उभारले असतील, तर आपला सहिष्णुपणा त्याच्यामुळे आपण त्या प्रार्थना स्थळांना हात लावले नाहीत. आपण किल्ला जिंकल्यावर अन्य धर्माच्या लोकांना तिथे त्यांची प्रार्थना स्थळं पाडली नाहीत, कारण हा आपला सहिष्णुपणा आहे. आज आपल्याच सहिष्णुपणाचे दाखले देत ज्यांना तालिबानच्या कृत्यांवर अभिमान वाटतो, ज्यांना आयसिसच्या कृत्यांवर अभिमान वाटतो की आपलं राज्य आलं की दुसऱ्या धर्माची प्रार्थना स्थळं तोडून टाकायची, हीच गोष्ट बांगलादेशमध्ये घडली, ही गोष्ट पाकिस्तानमध्ये घडली, हीच गोष्ट गाझामध्ये घडली.
कारण आमच्या धर्माला अन्य कोणत्या देशाची, अन्य कोणत्या धर्माची प्रार्थना स्थळं मान्य नाहीत, आम्हाला मूर्तीपूजा मान्य नाहीत आणि त्यामुळे त्यांना राहण्याचा अधिकार नाही. अशी वृत्ती असणारे लोक जेव्हा हिंदूंना सांगतात की तुमचा राजा, खरं तर सगळा आपला राजा म्हणायला हवं, पण तो तुमचा राजा सहिष्णू होता आणि त्यांनी जर या गोष्टींचं संरक्षण केलं तर तुम्ही कोण आलात? मुद्दा असा आहे की तेव्हा 17व्या शतकात या दर्ग्याचं, या मशिदीचं, त्या प्रार्थना स्थळाचं स्वरूप काय होतं, त्यांचं बांधकाम किती क्षेत्रावर होतं आणि आज त्याची काय परिस्थिती आहे. जर तेव्हा ते बांधकाम होतं, काहींचा तर इतिहास आता 11व्या 12व्या शतकात, पुरावा कुठलाही नाही, पण हीच तर इकोसिस्टीम असते की एखादं थडगं असतं किंवा एखादं वास्तू असते, दर्गा असतो, मशीद असते, त्याच्या भोवती मग अतिक्रमण होतं, अनेक घरं उभी राहतात, दुकानं उभी राहतात, मग त्या दर्ग्याचा, मशिदीचा आकार मोठा व्हायला लागतो, त्याच्यावर लाऊडस्पीकर येतात आणि मग त्याला अनुसरून एक इतिहास लिहिला जातो की 11व्या 12व्या शतकापासून, आणि मग त्याला देशाच्या सेक्युलरिझमचं एक प्रतीक बनवलं जातं की इथे हिंदूही मोठ्या संख्येने येतात, नवस बोलतात आणि त्यामुळे हा धार्मिक श्रद्धेचा भाग नाही, हा अंधश्रद्धेचा भाग नाही. एरवी बाकीच्या ठिकाणी जर पशुबळी दिले गेले तर तो अंधश्रद्धेचा भाग असतो, तेव्हा अंधश्रद्धा निर्मूलनवाले त्याला विरोध करण्यामध्ये आघाडीवर असतात, पण इथे मात्र ती अंधश्रद्धा नसते. तिथे ते गरिबांना पोटाची खळगी भरावी म्हणून केलेला दानधर्म असतो. आणि हा जो नॅरेटिव्ह तयार करण्याचं काम असतं, हे नॅरेटिव्ह करण्याचं काम गेल्या अनेक दशकात पद्धतशीरपणे केल्यामुळे आज ही परिस्थिती निर्माण झाली. म्हणजे विशाळगडावर खरं एवढ्या मोठ्या प्रमाणावर अतिक्रमण, हजारो चौरस फुटांचं अतिक्रमण व्हायलाच नको होतं. त्याच्यानंतर मग कायदेशीर लढाई की मग तिथे बकरी ईदच्या दिवशी जनावरांना कुर्बानी द्यायची, त्याची ही परंपरा आहे, सांस्कृतिक परंपरा आहे आणि ती सांस्कृतिक परंपरा कायम राखली पाहिजे म्हणून न्यायालयात लढा द्यायचा. त्याच्यानंतर अशा प्रकारच्या गोष्टी झाल्या किंवा भविष्यात होऊ नयेत म्हणून त्याची तजवीज करण्याचे प्रयत्न करायचे आणि मग त्याच्यामुळे शिवभक्तांच्या भावना खवळल्या आणि त्यांनी तिथे आंदोलन केलं की त्या आंदोलनाचा राजकीय लाभही घ्यायचा आणि त्याचं खापरही हिंदुत्ववादी विचारांच्या लोकांच्या, भाजपच्या डोक्यावर फोडण्याचा प्रयत्न करायचा. या सगळ्याची सुरुवात व्हायचं एक कारण आहे की या आंदोलनामध्ये छत्रपती संभाजीराजेंनी भूमिका घेतली, त्याच्याबद्दल त्यांचं स्वागत आहे, त्यांनी भूमिका घेतली, पण त्यांनी भूमिका घेतल्यामुळे या आंदोलनाला उग्र स्वरूप प्राप्त झालं. इथे आंदोलन चालू असताना, म्हणजे जेव्हा विशाळगड, म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांनी विशाळगडावर प्रयाण केलं तेव्हा त्या दिवशी तिथे आंदोलन होत असताना आंदोलकांवर आणि पोलिसांवर हल्ला करण्याचा प्रयत्न केला. पोलिसांच्या अंगाला जखमा झाल्याचे फोटो आणि व्हिडिओ, तलवारीनी पोलिसांवर हल्ला केल्याचे व्हिडिओ प्रसिद्ध झाले आणि त्याच्यामुळे लोकांच्यात याबद्दल राग असणं स्वाभाविक आहे. अर्थात त्याच्यानंतर पुन्हा एकदा याचं राजकीयकरण होणार, लोक न्यायालयात जाणार, ह्या सगळ्या गोष्टी सुरू व्हायच्या आतच एकनाथ शिंदे सरकारनी हे अतिक्रमण शिताफीने हटवलं. आणि त्या सगळ्या घडामोडीमध्ये जर समजा या परिसरात असलेल्या काही प्रार्थना स्थळांवर हल्ला झाला असेल, अर्थात ती अनधिकृत भाग होता किंवा त्यांचा वाढवलेला भाग होता त्याच्यावर हल्ला झाला असेल, कायदा हातात घेणं समर्थनीय नाहीये, पण कायदा हातात घेण्याचं काम कोणी केलं, पहिले कोणी केलं हे देखील लक्षात घेणं आवश्यक आहे. तर त्याच्यावर कायद्यानुसार कारवाई होणं अपेक्षित आहे. पण तसं होताना या सगळ्या भंपक पुरोगाम्यांकडनं त्याला जो एक मानवतेचा रंग देण्याचा प्रयत्न केला जात आहे की इथे राहणाऱ्या लोकांची उपजीविकेचं साधन होतं, त्यांना तुम्ही आधी दुसरी घरं दिली पाहिजेत मगच कारवाई केली पाहिजे, म्हणजे अनधिकृतपणे राहणं हा यांचा जन्मसिद्ध हक्क आहे. तिथे पर्यावरणाच्या कुठल्याही गोष्टींचं पालन न करता कचरा टाकणं असेल, कुर्बानी देणं असेल, याच्या निमित्ताने त्याचं जे काही पावित्र्य आहे गड्याचं ते न राखणं याच्याबद्दल काही नाही, पण त्यांना तिकडनं हटवलं तर लगेच त्यांना नुकसान भरपाई दिली पाहिजे, त्यांना घरं बांधून दिली पाहिजे. आणि एवढंच नाही तर त्यांना आठवण करून दिली जाते. आणि हीच आठवण मालेगावातही करून दिली होती की आमच्या मतांशिवाय तुम्ही जिंकू शकला नसतात, आम्ही तुम्हाला मतं दिली नाही तर तुमचा पराभव अटळ होता आणि त्याची परतफेड तुम्ही केली पाहिजे. आणि परतफेड काय करायची तर आम्हाला गोमांस, गोवंश हत्या करायची परवानगी दिली पाहिजे. हा फोन कॉल आपल्याला आठवत असेल, डॉक्टर शोभा बच्छाव आणि कोण तो तिथला स्थानिक होता असा तो एक ऑडिओ क्लिप बाहेर आली होती. हा सगळा त्याचाच भाग आहे. जर आता उद्धव ठाकरेंना आवाहन केलं जात असेल की तुम्ही इथे का नाही आलात, निखिल वागळेंनी बहुतेक आवाहन केलं, दुसरे बाकीचे लोक, राजू परुळेकरांपासून बाकीचे सगळे लोक छाती पिटून जर रडत असतील या गोष्टीसाठी की अनधिकृत बांधकामांवर कारवाई केली, तर हा विषय गंभीर आहे. आणि हे असं हे नाहीये, दररोज वर्तमानपत्र उघडलं तर कुठेतरी लव जिहादची बातमी आहे. आजच बातमी होती पंजाबमध्ये असंच आंतरधर्मीय लग्न झालं, मुस्लिम मुलगा होता, मुलगी हिंदू होती का शीख होती ते आलेलं नाहीये, पण मुस्लिम नव्हती, रिक्षामध्ये लग्न लावलं, रिक्षामध्ये निकाह लावला आणि तरी देखील निकाहनामा वगैरे सगळ्या गोष्टी सादर केल्या गेल्या. मग विचारलं कुठल्या मशिदीत लग्न झालं, तेव्हा गोष्ट स्पष्ट झाली की रिक्षामध्ये लग्न लागलं, रिक्षामध्ये.
सारसबागेमध्ये नमाज पडली गेली. या अशा गोष्टी जर रोज चालू असतील तर त्याच्यामुळे जर हिंदुत्ववादी सक्रिय झाले तर त्याचा दोष त्यांना देता कामा नये, त्याचा निवडणुकींशीही संबंध जोडता कामा नये की हे सगळं विधानसभेच्या निवडणुका आहेत म्हणून होतंय. या गोष्टी समाज मनाला कुठेतरी खटकतात आणि त्याच्याविरुद्ध सश्रद्ध लोकांनी एकत्र येणं, मग असे प्रश्न उपस्थित करणं की मग आधी का नाही आलात, मग ही बांधकामं झाली कशी, मोठी कशी झाली, कारण समाजाला आत्मविश्वास नसतो. ज्यांच्या संरक्षणाने, ज्या राजकीय नेत्यांच्या, ज्या प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या संरक्षणाने हे सगळं चालू होतं त्यांच्या विरुद्ध जाऊन आपण हे अतिक्रमण हटवू शकू हा लोकांना विश्वास नव्हता. तो देवेंद्र फडणवीस गृहमंत्री झाल्यापासून, एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाल्यापासून लोकांना वाटत असेल तर आंदोलन करणं हा त्यांचा अधिकार आहे. त्यांनी काही कुठल्या अधिकृत गोष्टीविरुद्ध आंदोलन केलं नव्हतं. पण ही गोष्ट केवळ विशाळगडापुरती मर्यादित राहता कामा नये. छत्रपती शिवाजी महाराजांच्या आणि अन्य ऐतिहासिक वास्तू या सगळ्या गोष्टीचं एक पुनर्निर्माण, त्याला सगळ्याला एक नवीन जागतिक वारसा स्थळांचा दर्जा त्यांना देऊन तिथे तशा प्रकारचा पायाभूत सुविधा विकास करणं, पर्यटनाच्या सुविधा विकास करणं हे आजच्या घडीची गरज आहे. आणि ते करताना तिथे जे अनधिकृतपणे ज्यांनी तिकडे घरं बांधली असतील, दुकानं बांधली असतील, ते कोणत्याही धर्माचे असो, त्यांच्या विरुद्ध कारवाई झाली पाहिजे. जे तिथे 50 वर्ष, 60 वर्ष, 100 वर्ष जुने लोक आहेत त्यांचं पुनर्वसन शासकीय योजनेनुसार काय करायचं, कसं करायचं याची चर्चा करता येईल. पण ते तिथे 50 वर्ष आहेत म्हणून ते सगळं असंच चालू द्यायचं हे मात्र आकलनाच्या पलीकडचं आहे. सरकारनी विशाळगडावर जशा प्रकारची कारवाई केली तशाच प्रकारची कारवाई अन्य अतिक्रमणांविरुद्धही करणं आवश्यक आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचे गड किल्ले तातडीने मुक्त करणं आवश्यक आहे. आणि ते करताना जर कोणी पोलिसांच्या अंगावर हात उगारत असेल, जर कोणी हिंसेचा वापर करत असेल आणि त्याला त्या भाषेत उत्तर दिलं गेलं तर मग गळा काढून चालणार नाही. स्वतः जर लाठी हातात घेतली तर मग दुसऱ्यांनी लाठी चालवली याच्याबद्दल बोलून उपयोग नाही. हा साधा साधा न्याय आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करा, एवढीच आपल्याला विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.